गुढ्यांची रामबंधू जोडीची गुरुपौर्णिमा निमित्त गुरुच्या आश्रमात शिष्याची अनोखी आरोग्य सेवा. एकशे नववे मोफत आरोग्य सेवा शिबिराची गुरुदक्षिणा. गुढे तालुका भडगाव येथील रहिवासी व निष्काम कर्मयोगी श्री संत जनार्दन स्वामी महाराज मौनगिरी व श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज श्री क्षेत्र वेरूळ आश्रम यांचे शिष्य व जय बाबाजी परिवारातील निस्सीम श्रद्धा असलेले भक्त मानवसेवी डॉ किरण जोशी व मिलिंद जोशी हे मित्र परिवाराच्या सहकार्याने गेल्या बारा वर्षापासून जय बाबाजी परिवारातील गुरुकुल विद्यार्थी, आश्रमातील अनाथाश्रम, निराधार, अंध अपंग, वारकरी संप्रदायातील पालखी, दिंडीतील भक्त तसेच कंपनी कामगार, पोलीस कर्मचारी, पूरग्रस्त, गरीब वस्तीतील गरजू आदी विविध घटकातील लोकांना आरोग्य सेवा मिळावी म्हणून विविध ठिकाणी मोफत व स्वखर्चाने आरोग्य शिबिरे आयोजित केली आहेत. नुकतेच गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून या रामबंधू जोडीने गुरुपौर्णिमा निमित्त गुरुचे आश्रमात अनोखी आरोग्य सेवा दिली. श्री क्षेत्र वेरूळ येथील आश्रमातील तीनशे एक्केचाळीस विद्यार्थी यांची मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर घेऊन त्यांचे एकशे नववे शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिबिरात डॉ किरण जोशी, डॉ गणेश अहिरे, श्री मिलिंद जोशी, डॉ तुषार चिंचोले यांचे कौतुक केले आहे. आपला व्यवसाय नोकरी सांभाळून ही रामबंधू जोडी गेल्या बारा वर्षापासून जय बाबाजी भक्त परिवारातील सदस्य असून यांची निष्काम कर्मयोगी श्री संत जनार्दन स्वामी महाराज मौनगिरी व श्री महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांच्यावर मोठी श्रद्धा व निष्ठा आहे, म्हणून त्यांनी वेरूळ आश्रमाबरोबर इतर अनेक ठिकाणी जगसेत हीच ईश्वर सेवा समजून स्वतः पदरमोड स्वखर्चाने आतापर्यंत एकशे नऊ मोफत आरोग्य तपासणी व औषध उपमानवसेवी डब्ल्यू सी पी एस संघटनेने पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार बावीस हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरव केला आहे. या सेवेसाठी खरे पाठबळ आई वडील प्रमोद जोशी, प्रतिभा जोशी, मोठा भाऊ मिलिंद जोशी यांची सर्वांची मोठी साथ लाभत असल्याची भावना जोशी बंधने व्यक्त केले आहे. डॉ गणेश अहिरे, डॉ साहेब जाधव, श्रीमती संगीता अहिरे, स्वाती अहिरे यांचे सहकार्य लाभले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.